मातीपासून फूल, पान, झाड बनवणे. आता हे काय आहे? काय आहे? माती किंवा मातीचा गोळा. पहिला काय करायचं आपण? एक लहान छोटीशी माती घ्यायची आणि एक लहान गोळा तयार करायचा आणि त्याला असं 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 चपटं करायचं. हा, मग ते इथे ठेवायचं. मग नंतर काय करायचं? सगळे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आणि हे गोळे ह्या कडेनं मांडायचं. बघा, फूल बनवायला आपण काय बनवालोय? काय बनवालोय? हा बघा काय झालंय? फूल. इकडे बघा सगळ्यांनी, काय झालंय? फूल. आता तुम्ही सुद्धा काय बनवायचंय? फूल. आता आपण काय बनवायचंय? पान. काय बनवायचंय? पान. मग पान सुद्धा असं घ्यायचं आणि पानाचा याला असा आकार द्यायचा. बघा पान तयार झालं काय? फुल आणि काय झालं हे? पान. आता तुम्ही सुद्धा सगळ्यांनी काय करायचंय? फुल आणि पान काढायचं. चला मध्ये जावा.